घरी आलेले आहेत गोंधळी बाबा, त्यांच्याकडून आपण रीत गाणं म्हणून घेणार आहोत, ते बी तुम्ही ऐकत आहात.
अन वाळीते अंबाबाई तुला ग.
अग सुखा असू दे ग दुःख असू दे मला ग, वाळीते अंबाबाई तुला ग. हे सुखा असू दे व दुःख असू दे मला ग, वाळीते अंबाबाई तुला ग.
8 दिवसा मंगळवारी आन उपास पारणे तुझे मी धरी.
8 दिवसाच्या मंगळवारी उपास पारणे तुझे गधरीन, लहान लहान मुला ग.
सांभाळ माझ्या लहान आन वाळीते अंबाबाई तुला ग.
आई सुखा असू दे ग दुःख असू दे मला ग, ओवाळीते अंबाबाई तुला ग. सुखा असू दे ग दुःख असू दे मला ग, ओवाळीते अंबाबाई तुला ग.
आन पती ग माझा परमेश्वर आन छाया ग त्याची माझ्यावर.
आहो पती ग माझा परमेश्वर छाया त्याची माझ्यावर, कवाचा टिळा ग.
सांभाळ माझ्या कुंकवात आन वाळीते तुळजा भवानी तुला ग.
देवी सुखा असू दे ग दुःख असू दे मला ग, ओवाळीते अंबाबाई तुला ग. सुखा असू दे ग दुःख असू दे मला ग, ओवाळीते अंबाबाई तुला ग.
आन पती ग माझा धर्माचा जोडा शोभून दिसतो माझा वाडा.
पती ग माझ्या जन्माचा जोडान शोभून दिसतोय माझा वाडा, आय वाचा धनी ग.
आन सांभाळ माझ्या वाचा आन वाळीते अंबाबाई तुला ग.
अग सुखा असू दे ग दुःख असू दे मला ग, ओवाळीते अंबाबाई तुला ग. सुखा असू दे ग दुःख असू दे मला ग, ओवाळीते
मदान 50 रुपये दक्षिणा केली
अंबाबाईच्या नावाला,
केला. नाव काय म्हणजे केला आजाचा उद्धार. भाग्यवंताच्या कुळाचा धर्मादेवीला पाव.
अंबाबाईच्या नावाला.
धर्माजीवाचा संगती केला कुळाचा उद्धार. आज चुडामण बाबूचा पुण्य करता गुंडाळे आडगाव नगरी शोभा. जय अंबा.
गाव कोणतं आहे? गाव तुमचं आरखेड.
गाव आरखेड पालम.
हे
हा पालम गंगाच्या कडचं हे आरखेड.
हे इकडलं? हां हां, आरखेड. बरं,
शिरपूरच्या पलीकडून.
तुम्ही दोघं बी एकाच गावचे?
आम्ही बापले कसं आहे.
बापले कसं आहे त्या? बरं बरं, हां हां,
पहिलं वतन हेच आहे ना हो. पहिलं वतन आजा पंजाचं. आता तिकडे जाऊन का वडील राहिले, पण घटाच्या आरतीला यावं लागते बरोबर.
हो की, बरोबर आहे की.
आणि तेव्हा काही घेत नाहीत.
हो हां,
आणि आता मोठे सुगी बी मागत नाहीत आम्ही, एकदाच मागणं.
हो ना, हो ना.